C Marathi, चर्चाही होणारच.
चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी तब्बल तेवीस कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीचा आदेशपत्र वितरण कार्यक्रम एकसंबा इथं पार पडला. विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. हुक्केरी म्हणाले, आमदार गणेश हुक्केरी यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे केरूर, एकसंबा, मलिकवाड आणि इंगळी गावातील विकास कामांसाठी हा निधी मंजूर झालाय. केरूर इथं तेहतीस केव्ही क्षमतेच्या वीज केंद्रांचा दर्जा वाढवून एकशे दहा केव्ही सबस्टेशन उभारणीसाठी तब्बल वीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यामुळे केरूर, बसनाळ गड्डे आणि परिसरातील वीज समस्या दूर होणार आहे. एकसंबा नगरपंचायतीतील रस्त्यांच्या विकासासाठी एक कोटी शेहेचाळीस लाख रुपये, मलिकवाड येथील श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या बांधकामासाठी अतिरिक्त तीस लाख रुपये, इंगळी येथील बसवेश्वर मंदिराच्या समुदाय भवनासाठी पन्नास लाख रुपये, तसेच मराठा समाजाच्या यात्री निवासासाठी वीस लाख रुपये मंजूर झाल्याचं त्यांनी सांगितलं. या निधीमुळे ग्रामीण भागातील धार्मिक, सामाजिक आणि पायाभूत विकास कामांना चालना मिळणार असल्याचं हुक्केरी यांनी नमूद केलं. कार्यक्रमास बाळासाहेब पाटील, पुंडलिक खोत, संभाजी पाटील, राजू इंगळे, आप्पासो नाईक, राजेंद्र पाटील, एकसंबा नगराध्यक्ष सुनील सप्तसागरे तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.